नमस्कार दर्शक हो, आपण पाहतात लोकशाही भारत. मी सागर चव्हाण. या ठिकाणी आपण अ, मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे सातारा रोड. फलटणहून अ, जिल्ह्याला जाणारा रोड जो आहे तो हा रोडवरती मी या, या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता या रस्त्याचे काम अतिशय मंद गतीने सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की या ठिकाणी एक लाईन तयार करण्यात आलेली आहे, त्या लाईनवरती मोठमोठे अ, मुरमाचे ढिगारे टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे हा रोड अ, नागरिकांना, प्रवाशांना वापरता येत नाही. गेली दीड दोन वर्षे या रस्त्याचे काम अ, सुरू आहे, मात्र अतिशय हे काम मंद गतीने सुरू आहे. आपल्याला माहित आहे की अ, सातारा जिल्ह्यातील जे अ, सातारचे आमदार अ, शिवेंद्रराजे भोसले हे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यातीलच हा असलेला रोड जो फलटणहून सातारला जातो. अनेक अनेक लोक सातारा या ठिकाणी कामानिमित्त जातात, ज्यांची शासकीय कामं असतात किंवा वेगवेगळी कामं असतात. या कामानिमित्त नागरिकांना अ, अ, सातारला या ठिकाणी जावं लागतं. मात्र गेली दीड दोन वर्ष या रस्त्याचे काम अतिशय मंद गतीने सुरू असल्यामुळे येथील अ, या रस्त्यावरनं वाहतूक करताना अनेक अ, अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी धूळ असेल किंवा खड्डे असतील ह्या त्याचाही सामना करावा लागत आहे. येथील आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गा गावातील स्थानिक नागरिक प्रशासनावर मोठे नाराज आहेत. या पर्यायाने या रस्त्याचा वापर न करता अनेक नागरिक हे अ, काळज मार्गे सातारला जाण्याची पसंती करतात. जरी तो लांबचा मार्ग असला तरी त्या त्याच मार्गे काळज मार्गे अ, ते सातारला जातात, कारण की ह्या रस्त्यावरती अतिशय त्रास अ, प्रवाशांना सहन करावा लागत आहे. आता फलटणचे आमदार आहेत सचिन पाटील. या सचिन पाटील या रस्त्याच्या कामाकडे लक्ष देणार का? आणि ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार आहे, जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते अ, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा या कामाकडे लक्ष देणार का नाही, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.